आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, आज आपण जी वीज विकत घेतो ती आठ साडेआठ रुपयाला पडते आणि शेतकऱ्याला आपण ती एक रुपया पंधरा पैशांनी आणि एक रुपया पंचवीस पैशांनी देतो. आता ही जी सोलरची वीज आहे, ही सोलरची वीज केवळ तीन रुपये आठ पैशांनी सरकारला पडणार आहे. सरकारचेही पाच रुपये याच्यामध्ये वाचणार आहेत. त्यामुळे जी सबसिडी आम्हाला द्यावी लागते ती सबसिडी आता आम्ही शेतकऱ्याचं बिल माफ करण्याकरता देतो आहे. म्हणजे पुढच्या तीन चार वर्षामध्ये सरकारवर कुठलाही बोजा न येता शेतकऱ्याला मोफत वीज आम्ही देतो आहोत. आणि म्हणून ही योजना काँग्रेसची लबाडीची योजना नाहीये, तर याच्या पाठीमागे नीट नियोजन तयार केलंय. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.